प्रचंड प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि आता केवळ 6 मिनिटं राहिलेली आहेत, कारण हायटाईड आहे, भरतीचा काळ आहे. 4.5 मीटर पर्यंत मोठाल्या लाटा या पाहायला मिळणार आहेत. मात्र सगळ्यांनी घरीच बसावं असं आवाहन आम्ही NDTVच्या माध्यमातून वारंवार करतो आहोत. जर गरज असेल आणि अत्यावश्यक असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा पडू नका. थेट जाऊयात, या संदर्भातली अधिक माहिती घेणार आहोत. अनुज आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत सायन माटुंगा परिसरातनं. सध्या सायन माटुंगा परिसरातली अनुज, काय स्थिती?
आपण थोड्या वेळ आधी इथे माटुंगा सर्कलमध्ये गांधी मार्केटच्या सिच्युएशनचा आढावा घेतला आणि आपण बघितलं की तेव्हा पावसाचा जो थर आहे किंवा प्रमाण आहे ते अजिबात कमी झालेलं नव्हतं आणि सिच्युएशन तेव्हापासून जास्त बदललेली नाही आहे. मी आपल्या आजूबाजूला बघू शकतो की कसं पाण्याचा जो स्तर आहे किंवा वॉटर लॉगिंगची जी लेवल आहे ती अजूनही त्याच प्रकारे आहे जशी आधी होती. इनफॅक्ट थोड्याच वेळ आधी आता म्हणजे थोड्याच वेळ आधीच ही हाय टाईड आपण ज्याला म्हणतो त्याचा वेळ निघून गेला, मग ती एक प्रकारे ॲक्शनमध्ये सध्या येईल आणि त्यामुळे बघू शकतो की त्याचे जे परिणाम आहेत ते पण लवकरात लवकर दिसू शकतात. जे ट्रॅफिकची पण जे आपण बघतो की गर्दी आहे इथे, खूप इम्पॉर्टंट हा रोड आहे ईस्टर्न एक्सप्रेसवे, तर ह्या रोड्सवर ट्रॅफिकची किंवा वाहनांची जी संख्या आहे ती पण हळूहळू वाढत चाललेली आहे. हालाकी BMCने थोड्या वेळाधीच हे अधिकृतरित्या आपल्याला सांगितलं आहे की फक्त BMCच्या शाळा नाही पण मग ज्या प्रायव्हेट आस्थापना असतात त्यांना पण बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. माझ्यासोबत BMCचे काही कर्मचारी इथे आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू कारण ते काल रात्रीपासून इथे आहेत. पहिली गोष्ट मला सांगा, तुम्ही केव्हापासून जेव्हापासून तेव्हापासून सिच्युएशन इथे कशी आहे?
रात्री 5 वाजेपासून आम्ही इथं BMC कामगार सज्ज आहोत. आमच्या वरिष्ठाच्या आदेशानुसार आम्ही पूर्णपणे इथं सगळी आमची टीम व आमचे अधिकारी सगळे इथं अवेलेबल आहे आणि आम्ही नागरिकांसाठी सज्ज आहोत वेळोवेळी त्यांच्या समस्यासाठी. ठीक आहे.
मला तुम्ही सांगा, पुढे या थोडं, मला तुम्ही सांगा की प्रायमरी रिस्पॉन्सिबिलिटी काय दिली गेलेली तुम्हाला की लोकांची मदत करणं किंवा जी घाण असते ती साफ करणं, तर तुमचे सर्वात जास्त लक्ष सध्या कोणत्या गोष्टी?
सध्या आमचं लोकांना सुद्धा मदत करायची आहे. आम्हाला पाणी जिथे जिथे आमचे मॅनहोल झाकणं येतात मॅनहोलवरती तिथे ओव्हरफ्लो होतात, तिथे जाऊन उभं राहायचं आहे, कारण मुलं कोणी तिथे आतमध्ये नाही पडलं पाहिजे वगैरे, ह्याच्यावरती सर्वांना आम्हाला फोकस करायला सांगितलं इथे.
अच्छा, तुम्ही मला सांगा की लोक किती प्रतिसाद देत आहे, कारण आपण बघतोय की काल BMCने सांगितलं की या बाजूला BMCने सांगितलं की घराच्या बाहेर पडू नका किंवा गरज नसल्यास घराच्या बाहेर येण्याची काही गरज नाही, तर मग तुम्ही सकाळपासून ते काम करताय, तर मग लोक प्रतिसाद देताय, तुम्हाला मदत कोऑपरेट करताय लोक?
नाही नाही करतात ना, ते पण करतात, असं पण काय नाही. पण त्यांना आम्ही समजावून सांगतो का बाबा असं ना असं इकडून जा, असं ना असं तिकडून जा, म्हणून आम्ही त्यांना सांगतो का बाबा आता हे मेनोल खुललेले, जर पडला कोणी काय झालं तर आम्ही काय करायचं.
आणि गाड्या वगैरे पण अडकण्याची शक्यता असते, त्या पण वाचवायच्या.
शक्यता आणि शक्यता आहेच, गाड्या गाड्या अडकतात, सगळ्या गाड्या पावसामुळे बंद पडतात पाणी साचल्यामुळे. आता हे कसं आहे, हायलाईट चालू आहे त्यामुळे पाणी काय जाणार नाही. आणि कसं आहे माझ्या आता 1-2 तासानंतर हे पाणी निसरून जाणार, तर समुद्र पाणी खेचत नाहीये.
एवढं.
इथे आपण बघतोय की कसं एक्सपिरियन्सवरनं हे जे कर्मचारी आहे, ज्यांनी वर्षानुवर्ष अशा प्रकारच्या सिच्युएशन बघितली आहे, त्यांचं असं म्हणणं आहे की हाय टाईडची सिच्युएशन जी आता सुरू आहे त्यामुळे पुढचे 1 ते 2 तास हे पाणी निथरून जाण्याचे चान्सेस जरी कमी असले तरी दुपारनंतर, जसं आपण काल बघितलं की दुपारनंतर एक प्रकारे जसा पाऊस कमी झाला तसं पाणी निथरून पण लवकरच गेलं, त्याची शक्यता आजही दर्शवली जाते.
खरंय. नक्कीच अनुज, आणि तुम्ही ज्या पद्धतीनं सध्या पाण्यामध्ये उभं राहून काम करताय तशाच पद्धतीनं किंवा त्यापेक्षा जास्त काळ हे BMCचे कर्मचारी जे आहेत ते गेल्या अनेक तासांपासून पाण्यामध्ये उभे आहेत आणि सर्वसामान्य नागरिकांची कोणती गैरसोय होणार नाही याची काळजी घेत आहेत. मात्र अर्थातच पाणी मोठ्या प्रमाणात साचलेलं आहे आणि आता केवळ 2 मिनिटं राहिलेली आहेत. मोठी भरती जी आहे ती समुद्रात आपल्याला पाहायला मिळणार आहे. बरोबर 9:30 वाजता आपल्याला भरती पाहायला मिळणार आहे आणि त्यामुळे ठिकठिकाणी पाणी साचलेलं पाहायला मिळतंय. सध्या अनुज, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. मात्र दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत.